टाका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड देशातील नामांकित पीव्हीसी सी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय यू पीव्ही सी फर्निचर आपल्या घरात किंवा फ्लॅट मध्ये पीव्ही सी दरवाजा किचन ट्रॉली कोकरी बॉक्स हॉल ड्रॉप टीव्ही कॅबिनेट ऑफिस काउंटर ऑल पॅनलिंग पीव्हीसी सी सिलिंग ड्रेसिंग टेबल ऑफिस पार्टिशन सोफा सेट बेड देवघरातील देवरा इत्यादी सारखे फर्निचर घेत आहेत तर विजय व्ही सी फर्निचर घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही चला तर मग विचार कोणता करताय आजच आमच्या कणकवली येथील विजय व्ही सी फर्निचर शॉपला भेट द्या आमचा पत्ता शॉप नंबर पाच तळमजला कलेश्वर कॉर्नर मुंडा शोरूम नजी कलमट तालुका कणकवली जिल्हा सिंधुदुर्ग एकदा अवश्य भेट द्या आणि असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा आमच्या फर्निचर बाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी डब्ल्यू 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 डॉट काका डॉट कॉम या वेबसाईट भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी नाईन फोर टू झिरो टू झिरो सिक्स थ्री फोर झिरो किंवा नाईन टू फाय सिक्स फाय सिक्स सिक्स टू फाय सिक्स किंवा नाईन फाय डबल एट फोर एट सेवन नाईन टू एट या संपर्क क्रमांकावर संपर्क करा उपस्थित सर्व हिंदू बांधव भगिनी आज बांगलादेशमध्ये हिंदूंवर तो अत्याचार होतोय तो अत्याचार मागच्या अनेक दिवसांपासून मागच्या अनेक महिन्यांपासून जवळपास वर्षभरापासून सुरू आहे त्याचा निषेध करण्यासाठी हिंदू समाज एकवटला पाहिजे त्या कारणासाठी आपण आज इकडे सगळे जमलेलो हो। आहोत तिकडे जो अत्याचार होतोय हिंदूंवर हे आपल्याला सांगून देखील खरं वाटणार नाही आपण सोशल मीडियावर जे काय बघतोय त्याच्या खूप पलीकडे जाऊन तिकडे अत्याचार आपल्या माता भगिनींवर होतोय आपल्या बंधूंवर होतोय त्याचा निषेध करण्यासाठी आपण सगळी इकडे जमलेलो आहोत फक्त निषेध करून होणार नाही आणि म्हणून आजची सभा आणि आज जे काय मनोगत होईल ते मनामध्ये घेऊन आपल्याला सतर्क आहे कारण का बांगलादेश मध्ये घडलं ते आपल्या देशामध्ये कधीच घडणार नाही असं समजू नका हीच समज ब्रिटिशरांची होती आज ब्रिटन मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ब्रिटिशरांना घरातून बाहेर काढून मारलं जात आहे त्यांच्या माता भगिनींच्या आबरून लुटल्या जात आहेत बांगलादेशचा प्रकार याचा जेवढा निषेध करावा तेवढा आहेच तिकडे बांगलादेशचा निषेध करत असताना आपण इथे गाफील राहू नका तुम्हाला काय वाटतंय बांगलादेश मधले कोण इकडे नाही आहेत बांगलादेश हे तिकडचे मुसलमान आपल्या भारत देशात नाही आहेत ते इथेच जगतायत ते इथेच आहेत त्यांची पोरं इथेच शिकतायत ते इकडेच नोकऱ्या करतायत आता तुम्ही मला सांगा हे असे आपल्याकडे राहून आपल्या देशाच्या विरोधात हे जर जाणार असतील तर अशा देशद्रोही लांड्यांना आपल्या या देशामध्ये राहण्याचा अधिकार असा नाही हे एकदा तुम्ही सांगून हे कधीपर्यंत आपण सहन करणार आहोत अहो आपण हिंदू सुसंस्कृत आहोत पण आपल्याला तर छत्रपती शिवाजी महाराजांनी हे शिकवलंय हो जसा शत्रू तसा मी आणि म्हणून रावणाला मारायला रामाला जन्म घ्यावा लागला आणि कंसाला महाराजाला कृष्णाला जन्म व्हावा लागला तर जसा माझा शत्रू आहे ना तसाच आपल्या हिंदू समाजाला राहावा लागेल आणि जर नाही राहिला तर काही इकडचं शिल्लक राहणार नाही ते लोक रोज येत आहेत आपल्याकडे ट्रेन भरून भरून येत आहेत कुठल्या कुठल्या नेपाळ वेपाळच्या मार्गातून येत आहेत आपण गाफील आहोत अहो एका एका हिंदूच्या मागे जर दोन मुसलमान उभे असतील तर त्यांच्या हातात शस्त्र आहेत आपल्याकडे काय दांडे आपण कोण आहोत आपण शांती प्रिय लोक ह्याचा अर्थ मला अजून पण कळणार समोर जर कोण अंगावर आला तर त्याला काय अगरबत्ती द्यायची आता त्याला काहीतरी घडवायचंय म्हणून तो या देशात आला आहे बघा त्या लंडनची परिस्थिती बघा अनेक देशांची परिस्थिती जिथे मुसलमान सर्वात जास्त आहेत आज काय झालं त्या देशांचं त्यांना त्यांचा कॅलिफेट बसवायचा आहे तो कॅलिफेट बसवण्यासाठी ही सगळी धडपड आहे अख्ख्या जगावर त्यांना जे काय धर्म आहे ना तो बसवायचा आहे अख्ख्या जगावर आपण देश कुठे घेऊन बसलोय एक बांगलादेश कुठे घेऊन बसलोय एक लंडन आणि एक ब्रिटन कुठे घेऊन बसलोय अख्ख्या जगावर त्यांना धर्म बसवायचा आहे आणि तुम्ही आणि आम्ही फक्त देशावर आपली गल्ली जमाळू शकत नाही ते जगावर राज्य करण्याचा विचार करताय आपण कुठे अहो चारी बाजूने घेरला हिंदू समाजाला एका मोर्चाने हे सगळं संपणार नाही आमच्या ताईकडे बोलल्या की हे सगळं चित्र समाधान करा काय मुळेच नाही ही सुरुवात आहे लक्षात ठेवा अजूनपर्यंत युद्ध संपलेलं नाही जे आपले जवान एवढी वर्ष जिथे काय प्राण्याची आहुती देऊन गेले ना जे ना शहीद झाले ते असेच नाही शहीद झाले अहो रोज चारी बाजूने घेरला जाते आपल्याला आपल्याला काय माहित आपल्याला काय माहित आपल्या मुली पाळवल्या जात आहेत आपल्या गणपतीच्या रॅलीवर विसर्जनाच्या रॅलीवर फेक होते आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्या देशामध्ये होत आहे सगळं एक रॅली काढून संपणार आहे आपल्या गणपती आपल्या रामनवमीच्या कार्यक्रमावर दगड फेक होते हनुमान जयंतीच्या रॅलीवर दगड फेक होतोय आपण कुठे बांगलादेश मधला हिंदू वाचवायचा ना तो वाचू आपण नरेंद्र मोदी साहेब आहे त्याच्यासाठी पण आपल्या या देशाची वाचवायची जबाबदारी पण आपल्या सगळ्यांवर आहे गाफील राहू नका असे अह बांगलादेशला आडवा करायला ना आपल्या मोदी साहेबांना दोन दिवस लागणार नाही अठ्ठेचाळीस तासामध्ये बांगलादेश आडवा करू पण आपला हिंदू समाज हा आपल्याकडे एकच देश आहे नेपाळ एक मोठा हिंदू देश होता पण त्याची संख्या फार कमी आहे आपल्याकडे एकच देश आहे मुसलमानाकडे किती देश आहे अरे तुम्हाला नाही ना आवडत ना आमचा देश तर जा दे। ना हे बघा बघून त्रास होतो ना तुम्हाला तर हकलून जा कशाला आहे इथे मग आम्ही जर काय बोलायला गेलो तेव्हा मायनॉरिटी आहे ना केरळामध्ये पण आपण हिंदू मायनॉरिटी आहे तो कसा जगतोय अनेक राज्यांमध्ये आज आपल्या देशामध्ये हिंदू मायनॉरिटी आहे तो कसा जगतोय आपण हे फक्त सहन करायचं कारण का आपण संख्येने जास्त ही आपली चूक आहे हो माझ्याकडे एकच देश आहे मी हिंदू म्हणून जगू शकतो तो माझा एकच देश त्याला हिंदुस्थान म्हणतात आपण जिथे उभा होती तिथे बाजूला पाकिस्तान आहे एका बाजूला बांगलादेश आहे काय घानेडे प्रकार झाले हो त्या बांगलादेशच्या त्या मुसलमानाने स्वतःच्या पंतप्रधानांबद्दल जे काय केलं ना, ना। माणूस की असलेली माणसं नाही करू शकत अहो ते त्यांचेच झाले नाही तर आपल्या कधी होणार आहे बघा जिथे जिथे जे काय चाललंय अख्ख्या जगामध्ये जिथे जिथे मुसलमानांनी पाय ठेवला त्यांनी गर्दी जमावली त्यांनी एका बाजूने एका देशाला घेरलं की तिकडच्या माणसानं आणि तिकडच्या देशाला अस्वस्थ केलं ही परिस्थिती आपल्यावर आपण आणणार आहोत उद्या आपल्या माता भगिनी जर रस्त्यावरून चालत असतील तर आपण काय विचार करायचा नाही कोणतरी यांना पळून नेईल कारण का ते संख्याही वाढत आहेत अगदी लहान लहान मुलं जेव्हा शाळेत जातील अहो आपण आज मंदिरांवर आमच्या गणपतीच्या रॅलीवर आमच्या हनुमान जयंतीच्या रॅलीवर दगड खातोय आपण आपण कुठल्या बांधलाध्यक्ष वार्ता करतोय आपल्या हनुमान जयंतीच्या रॅलीवर जर दगडफेक होत असेल आणि आपण फक्त भास ऐकून इकडे घरी जाणार असाल तर कशाला पाहिजे व्यासपीठ हे भाव शेंडे बघा दिसायला कसे बरे वाटतं पण ते फक्त हातामध्ये नसायला पाहिजे ते रक्तात भगवे असले पाहिजे तर त्या भागायचा फायदा आहे बाळासाहेब ठाकरेंना ऐकत ऐकत मोठे झालेलो जर आज नाही आपण करू शकलो तर आपल्या पिढीला पुढे आपण काय उत्तर देणार आहोत काय सांगणार आहोत आपण की आपण एक बांगलादेशच्या हिंदूंसाठी रॅली केली त्याच्यानंतर सगळं विसरलो व आमचा नितेश राणे बघा जेव्हा जेव्हा पक्ष त्याला हात देतो देतला नाही तरी जेव्हा जेव्हा झाली ओ बिचारे वासराचं मुडकं खाली पडलं आणि आमच्या पोलिसांनी आम्हाला रिपोर्ट दिला की कुत्र्याने खाल्लं विचार करा तो दिवस आहे आम्ही आंदोलन केलं त्याच्यातल्या चार लांड्यांना आतमध्ये घातलं त्याच्यानंतर काय झालं परत एका महिन्याने ते तसंच झालं परत एक वासराचं तोंड खाली पडलं मुंडक खाली पडलं गोवक्तेच्या नावावर आज ही आपल्या जिल्ह्यातून अनेक गाई पळवल्या जात आहेत अनेक गाई पळवल्या जात आहेत मला आज या व्यासपीठातून त्यांना सांगायचंय जर सिंधुदुर्ग जिल्ह्यातून परत कुठल्या एका गाईला जरी हात लावला तर नाही तुमचं सगळं उद्ध्वस्त करून ठेवलं तर नावाचा राणे सांगणार नाही आणि पोलिसांना पण सांगतो हे नको ते धंदे नको त्या जिल्ह्यांमध्ये करता कामा नाही इकडे आम्ही यावर लक्षात ठेवा बाकी कुठे काय होतं मला माहित नाही पण या जिल्ह्यामध्ये परत जर कधी गो हत्येसाठी किंवा कधी कुठल्या गाई पळवल्या गेल्या तर तुम्ही पण तेवढेच जबाबदार आहात तुम्हालाही उत्तर द्यावं लागेल हे आता सहन करू नका बोलण्यासारखं कर भरपूर काय पण माझ्यानंतर दोन वक्ते अजून बोलणार आहेत कदाचित तीन वक्ते असतील मी आपल्याला हात जोडून विनंती करतो की आज जसे जमलात उन्हाची पर्वा करू नका एक दिवस उन्हात राहिलात तर काळा होणार नाही कोण पण थर्म जर रोज थोडा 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 कमी होत गेला तर नाहीसा होतो लक्षात ठेवा पुढच्या पिढीला पण काय सांगणार आहोत हिंदू धर्म कसा होता कोण होते ते कारसेवक होत? ज्यांनी बाबरी पाडली कशासाठी पाडली कशासाठी कशा दंगली झाल्या मुंबईमध्ये कसे तिकडे कारसेवक मेले कसे तिकडे शिवसैनिक मेले काय सांगणार होत आपण आपल्या पुढच्या पिढीला कुठली उदाहरणं देणार आहोत आपल्या धर्माची जर धर्माला जिवंत ठेवायचं असेल तर जिवंतपणा तो दाखवावाच लागतो फक्त मी हिंदू आहे अरे तू हिंदू असला तर काय होलो तुझा हिंदूपणा दिसला पाहिजे तर तू हिंदू आहे आता हिंदू आपल्याला इकडे उभा करायचा आहे आपण सगळे जमलात या बांगलादेशच्या या सगळ्या जे काही प्रकार चालू आहेत हिंदूंच्या वर अत्याचार जे चालू आहेत ते लवकरात लवकर थांबवावे त्याला तिथपर्यंत आपल्या देशाच्या माध्यमातून आपल्या मोदी सरकारच्या माध्यमातून लवकरात लवकर त्यांच्या घशात हात घालून हे सगळं थांबवावंच लागेल तोपर्यंत आपला हिंदू गप्प बसणार नाही ह्याच्यासाठी आजची ही सभा आहे आपण सगळे आलात त्या सगळ्यांबद्दल मी आभार व्यक्त करतो आणि इथे सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र